विद्यापीठाच्या अधिसभेत तुफान राडा, अधिसभा सदस्य, व्यवस्थापन परिषद सदस्यांमध्ये हमरीतुमरी. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अर्थसंकल्पीय अधिसभेचा प्रारंभ वादळी चर्चा, वाद, हमरीतुमरीने झाला. अधिसभा सदस्य आणि व्यवस्थापन परिषदेच्या सदस्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असताना एकमेकांवर धावून जाण्याचा धक्कादायक प्रकार घडला. या प्रकारानंतर सुरक्षा रक्षकांनी मध्यस्थी करीत वाद मिटवला. एक एका अधिसभा सदस्याने विद्यापीठ प्रशासनावर टीका करताना असंसदीय शब्दांचा वापर केल्याने विद्यापीठातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकत्र येत घोषणाबाजी केली आणि या प्रकाराने कुलगुरूंवर अधिसभा स्थगित करण्याची वेळ आली. विद्यापीठाची अर्थसंकल्पीय अधिसभा शनिवारी सकाळी मुख्य इमारतीमधील संत ज्ञानेश्वर सभागृहात सुरू झाली. अधिसभेच्या सुरुवातीला कुलगुरूंकडून अहवाल सादर केला जातो. मात्र यावेळी अधिसभा सदस्यांच्या मागणीनुसार स्थगन प्रस्तावांवरील चर्चेनं कामकाज सुरू झालं आणि सुरुवातीपासून अधिसभा सदस्यांनी व्यवस्थापन परिषदेतील सदस्यांवर गंभीर आरोप केले. विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमावरून अधिसभा सदस्यांनी काही व्यवस्थापन परिषदेच्या सदस्यांवर कार्यपद्धतीवर टीका केली. अधिसभा सदस्यांच्या आरोपानंतर व्यवस्थापन परिषदेच्या सदस्या डॉक्टर ज्योत्स्ना एकबोटे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. एकबोटे म्हणाल्या, व्यवस्थापन परिषदेला लक्ष्य करण्यात येत आहे. सरसकट सगळ्यांना दोषी धरणं चुकीचं आहे. पैसे घेतल्याच्या आरोपांनी प्रचंड वेदना होत आहेत. त्यामुळे बोलताना त्यामुळे काळजी घ्या. Bureau report, S B N Marathi, Pune.